मुलांनो, आपला जो जादुई पिटारा आहे ना, त्यामध्ये साहित्य क्रमांक बावीस आहे. त्या साहित्याचं नाव आहे बॉलिंग सेट. काय नाव आहे? सेट. त्याचा आपल्याकडे बॉक्स आहे. भूमी दाखव कसा बॉक्स आहे तो आपल्याकडे. छान अशा प्रकारचा बॉक्स आहे आणि याच्यामध्ये पाच पिन्स आहेत आणि एक बॉल आहे. दाखवा पिन्स, दाखवा, पुढे येऊन दाखवा सगळेजण कसे आहेत पिन्स. हा, हे पाच पिन्स आहेत, बरोबर. आणि बॉल कुठे दाखवा. छान. आता हे पिन्स कसे ठेवायचे असतात, ठेव बरं कृत्य ठेवून दाखवा सगळेजण, एक एक ठेवा, जा लाईन नाही ठेवून दाखवा. चल लवकर लवकर. हम्म आता हे पिन्स आपण ठेवले आणि बॉल कुठे आहे? हा, तर बॉल या पिन्सला काय करायचं असतं? पाडायचं असतं, बरोबर ना? जो मुलगा किंवा जो गट जास्त पाडणार तो काय करणार? जिंकणार. चल दाखव बरं रिद्धी कसं पाडते तो. शाबास. पाडणार आहे तीर्थ, तू पाडणार आहे? हा, तू तयार आहे? हा, चल पाड. अरे वा वा वा. हा, ध्रुव तू तयार आहे का? थांब. हा, मार. किती पडले आणि किती शिल्लक आहे?
किती आहे?
कशाने पाडणार तुम्ही आता या बॉल? चला, तुमची एक टीम आहे ना? हा, ही टीम कोणाची आहे? विद्या. आणि ही टीम कोणाची आहे? ते पाडणार, ते काय होणार? जिंकणार, बरोबर ना? तयार आहेत तुम्ही सर्वजण? ओके, चला. येणार तिथपासून तो ते बॉलिंग सेट काय करणार? पाडणार. तयार आहेत तुम्ही सर्वजण? हो, चला. पहिलं कोण येते? कृत्य का? कृत्यच्या टीम मध्ये कोण येणार आहे पहिलं? चल तीर्थ दे, तीर्थच्या हातात बॉल दे. किती पडले? दोन. राय उभे किती आहे? चल, तयार आहे तू? किती पडले आहे तुमचे? किती पडले तुम्ही? दोन ना? आरोही तयार आहे का? हा, चल पाड. एक पण नाही ना? चला, विद्याची टीम मधलं चला.
किती पल्ला? का किती किती पल्ले? तीन. उभे किती आहेत? दोन. शाबास. मार. चल रिद्धी, एक पल्ला ना? हा, स्टार्ट. हा, स्टार्ट. अरे वा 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 वा, किती पल्ले? चार. आणि किती शिल्लक आहेत? अरे वा, शाबास. काय वाजा सगळेजण. त्याचं नाव काय होतं सांगा बरं?
Bowling set.
Bowling set. सांगा. आता आपण खेळ खेळला ना, बरोबर ना?
हो हो.
याच्यामध्ये किती पिन्स होते?
पाच.
पाच. कुठे पिन्स दाखवा. बरोबर. आणि बॉल किती होता?
एक.
एक. बरं, ह्या आता हा आपण खेळ खेळला, तुम्हाला मजा आली सर्वांना?
हो.
बरं, या खेळातून काय फायदा आहे आपल्याला सांगा बरं, काय काय होते फायदा?
आपल्याला नेम आपला बरोबर जाईल.
आपलं आपला नेम असतो ना, तो आपला बरोबर आपण साधतो आहे ना. निरीक्षण क्षमता, आपण नीट लक्ष देतो का नाही त्याच्याकडे, आपली निरीक्षण क्षमता वाढते.
हो.
आणखी काय फायदा आहे सांगा?
आपल्या डोळ्याचा जास्त दूर दूर दिसते.
बरोबर, म्हणजे आपले डोळे आपला दूरचं दिसतं का हे पण समजतं का नाही?
आपण ते पाडतात.
हां, आणि त्याच्यामुळे आपला हात आणि बघा हाताला पण व्यायाम होतो ना, आणि हात आणि डोळे समन्वय जर असेल, एकत्र असतील तरच ते पडेल आहे ना.
हो. हो.
समजा हात दुसरीकडे गेला आणि डोळा दुसरीकडे बघत असतील तर आपण ते पडेल का? नाही. म्हणजे आपल्याला जे उद्दिष्ट गाठायचे तिकडेच बघायला लागलं ना, त्या पिन्सकडे बरोबर पाहिलं आणि तिकडेच बॉल मारला तर ते पडणार. आपण पिन्सकडे जर बरोबर पाहिलं नाही, दुसरीकडेच मारलं तर पडेल का ते?
नाही.
नाही. म्हणजे आपले डोळे आणि हात याचा देखील समन्वय साधता येतो. आणि गणित, गणित होतं का? आपण मोजले ना किती शिल्लक राहिले, किती पडले, त्याच्यावरून आपलं गणित पण करता येतं ना.
हो.
तर अशा प्रकारे हे आपलं जादुई पिटारा आहे ना, Toy based pedagogy through the experimental learning material, हे यामधील हे बावीस नंबरचं साहित्य होतं. काय नाव होतं साहित्याचं? बॉलिंग सेट आहे ना. सर्वांना मजा आली?
हो.
चल छान. आता आपण दुसऱ्या साहित्याचा नंतर सराव करूया, चालेल?
हो.